हाय सगळ्यांना, जय भीम. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर 2 दिवस झाले व्हिडिओ पण नाही टाकला आणि लाईव्ह पण नाही. काय करणार आहे, एवढं कामच आहे, मोबाईल बघायला सुद्धा टाईम नाही. भरपूर ब्लाऊज आहे. तर बघा, मी खूप छान ब्लाऊज शिवलेले आहे, दाखवते तुम्हाला. बघा, अशी डिझाईन बोटनेक आणि बघा असे मस्तपैकी छान लटकन घातल्यावर खूप सुंदर दिसतात असे लटकन. नवरीचे ब्लाऊज आहेत. आणि दुसरं पण तुम्हाला दाखवते मी. हे पण छान आहे, त्याला पण मी असे लटकणे लावले. वाव. आणि हे बघा आरी वर्क, इतके छान मोर आहेत ना, हे बघा, छान आहे. आणि मागून पण आहे, खूप छान डिझाईन. हे कसे आता घातल्यावरच सुंदर दिसतात. दोन्ही पण बाहीला इतकी छान डिझाईन आहे ना. वाव, आरी वर्क बघू शकता, खूप सुंदर आहे. अजून एक ब्लाऊज आहे. तर झालेले आहेत सगळे नवरीचे ब्लाऊज शिवून. ती 16 ब्लाऊज होते नवरीचे. वाव, हे पण खरंच इतकी छान आहे ना डिझाईन. हे बघा, सगळी आरी वर्क केलेली आहे. पाठीमागून पण आहे. हे बघा, हे लटकन लटकन पण होते, रेडीमेड बनव. वाव, बघा किती छान आहे. दोन्ही पण ब्लाऊजची इतकं सुंदर डिझाईन आहे ना, आरी वर्क खूपच छान आहे. काय? तर सगळे ब्लाऊज झालेले आहेत आणि मी उद्याच जाणार आहे गावाला. मग काय, गावाकडे गेल्यावर तर काय व्हिडिओच व्हिडिओ आहेत, हाय का नाही? आ ठीक आहे, 2 मिनटं. तर हे आमची अनुडी बघा. अनुभव, हाय हाय बोल, हाय. तर चला, बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो, मैत्रिणींनो. बाय.